नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत कुलदेवतेबद्दल माहिती. कुलदैवत हा विषय गंभीर प्रकारे आपण जाणून घेणार आहोत आणि कुलदेवतेला जाणे का महत्त्वाचं आहे, परत ज्या लोकांना कुलदैवत माहिती नाही आहे त्यांनी काय उपाय केल्याने त्यांना माहिती पडेल, याबद्दल सर्वस्व माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, कुलदैवत हे बऱ्याच लोकांना माहिती आहे, पण काही लोकांना माहिती नाही आहे. ज्यांना माहिती आहे त्यांनी काय उपाय करावे त्याने आपल्यावरती कुलदेवता प्रसन्न होईल, आणि ज्यांना माहिती नाही त्यांनी काय उपाय करावे ते देखील आपणास मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून चांगली माहिती, शास्त्रीय माहिती, अचूक माहिती इतर लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचेल. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया कुलदैवत या विषयावर माहिती. प्रत्येक व्यक्तीला कुलदैवत व कुलदेवी अशा दोन गोष्टी असतात, त्या प्रत्येकाला माहिती असतात. काही लोकांना आता समाजात माहिती नाही आहेत त्या गोष्टी. काही लोकांना कुलदेवी असते किंवा कुलदैवत असतं. प्रत्येक व्यक्ती आपल्याला माहिती असलेल्या परंपरेनुसार किंवा रूढीनुसार किंवा कुलाचारानुसार त्याची पूजा आराधना या गोष्टी करतात, पूजाविधी करतात, उपवास करतात, व्रतवैकल्प देखील करतात. त्याप्रमाणे कुलदैवत ज्यांना माहीत आहे त्यासाठी आपण काय करावे ही शास्त्रीय व अचूक माहिती आज तुम्हाला सांगणार आहे. ज्या व्यक्तींना कुलदैवत माहिती आहे त्यांनी दरवर्षी कुलदेवतेला जाणे गरजेचे आहे. हा आहे पॉईंट नंबर 1. परत पॉईंट नंबर 2 मी तुम्हाला सांगतो. ज्या व्यक्तींना कुलदैवत माहिती आहे त्यांनी आपल्या घरामध्ये कुलदेवतेचे टाक किंवा धातूच्या मूर्त्या कुलदेवतेच्या किंवा कुलदेवतेचा फोटो हा आपला देवाऱ्यात ठेवणे गरजेचे आहे व नीतिनियमाने कुलदेवतेच्या म्हणजे वाराच्या दिवशी 108 वेळा कुलदेवतेचा मंत्रजाप करून त्याची पूजा आराधना किंवा कुलदेवतेला आपण जो प्रसाद तुमच्या कुलदेवतेला चढवता तो प्रसाद त्याला चढवून त्याची 108 मंत्रजाप करून आपण मनोभावे त्याची पूजा आराधना करावी. तिसरी गोष्ट,
कुलदेवतेचे नामस्मरण व पूजाविधी शास्त्रोक्त पद्धतीने किंवा आपण जे रूढी परंपरा चालत आल्यात त्याप्रमाणे केल्याने काय फायदे होतात की कुंडली शक्ती आपली जागृत होते. लक्षात ठेवा, घरातल्या कर्त्या पुरुषाची कुंडलिनी शक्ती जागृत होऊन आर्थिक प्रगती, आरोग्य प्राप्ती, परत मुलांच्या शैक्षणिक बाबतीत प्रगती, चांगलं आरोग्य, समृद्धी, प्रत्येक कामामध्ये कौशल्य, परत काही लोकांना प्रत्येक कामामध्ये अडचणी येतात, अडचणी दूर होतात. या गोष्टी कुलदेवतेचं पूजा आराधना केल्याने तुम्हाला सहजासहजी प्राप्त होतात व सकारात्मक परिणाम आपल्याला आयुष्यात पुढे बऱ्याच वर्ष दिसून येतात. कुलदैवत म्हणजे आपल्या कुळाची आई आणि कुलदैवत म्हणजे आपल्या कुळाचे वडील, म्हणजे कुलदेवी आणि कुलदैवत असे दोन प्रकार असतात थोडक्यात. कुलदेवतेला जाताना काय करावे सर्वात महत्त्वाचे हे लक्षात ठेवा. कुलदेवतेला जाताना आपल्या घरात असलेली कुलदेवतेची कुठलीही गोष्ट असेल किंवा जसं धातूची मूर्ती असेल किंवा टाक असतील किंवा त्यांचा फोटो असेल, त्या गोष्टीसमोर उभं राहून, मंदिरासमोर उभं राहून 108 वेळा कुलदेवतेचा मंत्र जाप करायचा व तुमच्या मनातील इच्छा मनोकामना प्रकट करायची. कुलदेवतेला, आपल्या घरातील कुलदेवतेला रूढी परंपरेनुसार प्रसाद चढवायचा व तुम्ही घरातून जाताना सर्वात महत्त्वाचे लक्षात ठेवा, कुलदेवतेला दर्शनाला जाताना गव्हाच्या पिठाच्या 11 पुऱ्या व गहू, तूर डाळ व गुळाची काही ढेप हे आपल्या कुलदेवतेला एकत्रित करून याचे 11, 21, 51 किंवा 108 लाडू हा प्रसाद म्हणून घेऊन जायचा कुलदेवतेला व गुळाची एक ढेप देखील घेऊन जायची एका डब्यामध्ये. तो प्रसाद कुलदेवतेला चढवायचा व त्याच्यामधला काही शिल्लक प्रसाद पुन्हा आपल्या घरी आणून आपल्या घरच्यांना, नातेवाईकांना व इतरांना तुम्ही वाटला तर उत्तम तुम्हाला त्याचा सकारात्मक परिणाम दिसून येईल. ज्या लोकांना कुलदैवत माहिती नाही आहे त्यांनी काय करावे हा प्रश्न तुम्हाला नक्की पडला असेल तर लक्षात ठेवा, ज्या लोकांना कुलदैवत माहिती नाही आहे त्यांनी कुलदैवतेचा एक मंत्र तुम्हाला सांगतो, लक्षात ठेवा. ओम ऐं ह्रीं श्रीं, ओम ऐं ह्रीं श्रीं कुलदैवतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप केलात, लक्ष्मीपूजन, गुढीपाडवा, दिवाळी, संकष्टी चतुर्थी, एकादशी, पौर्णिमा, कुठल्याही शुभ वेळी किंवा तुमची इच्छा असेल, मनामध्ये वेळ असेल तर तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी देखील करा किंवा रोज देखील करा. तर तुम्हाला याचा फायदा हा होईल की तुम्हाला तुमचे नातेवाईक किंवा गावचे मंडळी किंवा इतर कुठल्याही व्यक्तीकडनं त्यांच्या वाणीमधनं तुम्हाला तुमची कुलदैवत कुठली आहे ही कुलदेवता प्रसन्न होऊन तुम्हाला त्यांच्या वाणीमधनं आपलं नाव सांगेल. लक्षात ठेवा, हा जो सकारात्मक गुण तुम्हाला माहिती पडेल. पण कुलदेवतेचं नामस्मरण मी दिलेला मंत्र ओम ऐं ह्रीं श्रीं कुलदैवतये नमः, कुलदैवतये नमः, त्यामुळे ते तुम्हाला प्राप्त होईल. लक्षात ठेवा.
तर आपल्याला काही शंका समाधान असल्यास किंवा कुलदेवतेबद्दल आणखी माहिती हवी असल्यास हा आमचा पहिला भाग आहे. दुसरा भाग आणखी व्हिडिओ मी बनवणार आहे. तुम्हाला कुठल्याही बाबतीत शंका समाधान असल्यास मी गेल्या 19 वर्षापासून वास्तू विशारद, परत जन्मपत्रिका मार्गदर्शन, परत कुठल्याही समस्येवर मी बऱ्याच लोकांना मार्गदर्शन केलेलं आहे. आपल्याला अगर काही संपर्क किंवा काही माहिती हवी असल्यास माझा संपर्क जो आहे तो मी तुम्हाला आपल्या व्हिडिओवर पाठवलेला आहे.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम. आई तुळजाभवानी प्रसन्न.